आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. होळीच्या 3 ते 4 दिवस आधी आणि नंतर अमरावती पुणे, अमरावती मुंबई अंबा एक्सप्रेसचे आरक्षण भरल्याने लवकरच अमरावतीहून थेट पुणे मुंबईसाठी होळी विशेष ट्रेन सुरू होणार असली तरी तत्पूर्वीच उधना ते खुर्दा रोड दरम्यान अतिरिक्त होळी विशेष ट्रेन रेल्वेद्वारे चालवली जाणार आहे. प्रवाशांना सुरळीत आणि आरामदायी प्रवास करता यावा हा या विशेष ट्रेनचा उद्देश आहे. वर्धा जिल्ह्यातील मानसिक आरोग्य कार्यक्रम आणि प्रेरणा क्लब मानसिक आरोग्य विभाग सामान्य रुग्णालयाच्या वतीनं हमदापूर, माणगाव, साहूर, कन्नमवार ग्राम, गौळ, नाचणगाव, जळगाव इथल्या नागरिकांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र बुरकोणी इथं ताणतणावमुक्त आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात 185 रुग्णांची तपासणी करण्यात आली. चक्रीय अर्थव्यवस्थेला पुरस्कृत करण्यासाठी प्राचीन भारतीय संस्कृतीचा अवलंब करावा असं प्रतिपादन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन आणि विस्तार विभागाचे संचालक डॉक्टर समित माहोरे यांनी केलं. छत्तीसगड दुर्ग इथले शासकीय VIT पदव्युत्तर स्वायत्त महाविद्यालयात शाश्वत भविष्याचे अर्थशास्त्र या विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय परिषद नुकतीच पार पडली, त्यावेळी ते मार्गदर्शन करत होते. नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज ॲनिमल शेल्टरची पाहणी केली. नागपूर महानगरपालिकेतर्फे भांडेवाडी इथं प्राण्यांसाठी निवारा केंद्र तयार करण्यात आलंय. तसंच प्राण्यांना काही इजा झाल्यास त्यावर उपचार करण्याची देखील इथं व्यवस्था आहे. या निवारा केंद्रामध्ये सध्या प्राण्यांचे एक डॉक्टर आणि एक सहकारी असे सेवा देत आहेत. हॉकी इंडियानं 7व्या वार्षिक पुरस्कारांसाठी 12 कोटी रुपयांच्या विक्रमी निधीची घोषणा केली आहे. 8 विभागांमध्ये एकंदर 32 खेळाडूंचं नामांकन या पुरस्कारासाठी झालंय. 2024च्या हंगामात सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या हॉकीपटूंचा सन्मान येत्या शनिवारी नवी दिल्लीत होणाऱ्या पुरस्कार सोहळ्यात केला जाईल. 22 मार्चपासून सुरू होणाऱ्या IPL स्पर्धेदरम्यान तंबाखू आणि मद्यपानाला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या प्रोत्साहन देणाऱ्या सर्व जाहिरातींवर बंदी घालण्याच्या सूचना आरोग्य मंत्रालयानं IPLला दिल्या आहे. देशाच्या तरुणाईचे आदर्श असलेल्या क्रिकेटपटूंनी अशा कोणत्याही उत्पादनाची जाहिरात करणं योग्य नाही असं मंत्रालयानं IPLच्या अध्यक्षांना पाठवलेल्या पत्रात म्हटलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.